नमस्कार मित्रांनो, Swara Sagar Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून आभारी आहोत. आमचं सर्व व्हिडिओ तुम्ही बघता आणि स्वराला आणि मला आमच्या दोघांवरतीही भरपूर प्रेम करता, लाईक करताय, सबस्क्राईब करताय, शेअर करताय. तर सर्व व्हिडिओ पहा आणि आमच्या स्वरावरती माझ्यावरती असंच प्रेम राहू द्या. आजची ही टोरी अंगणवाडीत जात असल्यामुळे अंगणवाडी 12 वाजता सुटते, परंतु आता तिला मराठी शाळेचं टायमिंग ज्यादा वाटल्यामुळं ती काय 4-5 महिनं जिल्हा परिषदमध्ये बसू शकली नाही. परंतु आता तिला त्या टायमिंगचं काय वाटत नाही, आता ती इझी बसू शकते. दादो,
आ.
आता मी तुझी मुलाखत घेतोय.
काय?
मुलाखत म्हणजे काय असतंय? विचारपूस, मनातल्या भावना, ह्या सगळ्यांचं मिळून काय झालं? मुलाखत. प्रश्न उत्तर ही सगळं काय झालं?
मुलाखत.
मुलाखत. मी तुझी मुलाखत घेतो. तू पहिलीला गेली आहे का नाही? तुला पहिले 6 महिने शाळेत गेली नाही, तुला आम्ही नेऊन बसवायचो आहे का नाही? तू गेली का शाळेत?
नाही.
मग तुला काय वाटत होतं म्हणजे नेमकं शाळेत गेल्यावर रडायची किंवा 5-10 मिनटं बसायची, पळून यायची माघारी, तुला म्हणजे काय भावना होत होत्या तुझ्या? भीती कशाची होती?
भीती सर्वरात लगाले वाटायचं, मला जाणतात का वाटायचं.
असं वाटत होतं का? पण सर ओरडलेलं तुला कसं कोण कसं माहिती?
ते मोठ्याने वाटत होत ना
दुसऱ्या मुलांना, म्हणून तुला
भीती वाटत होती.
आधी तुला कसं वाटायचं? तुम्हाला कशी विचारायची, पप्पा शाळा आता कधी सुटायची विचारत होती का नाही?
हा.
मग आता तुला कसं वाटतंय? आता लवकर सुटाय वाटते का 5ला सुटली तर चालतंय?
5ला नाहीतर अंधार पडल्यावर पण सुटल्यावर काय होतंय?
म्हणजे तुला आता तुझी इच्छा स्ट्रॉंग झाली शाळेबद्दल आहे का नाही? तुला आता काय वाटत नाही. आता 5ला सुटो अगर 8ला सुटो नाही 10ला सुटो तरी बी तू बसणार आहे का नाही?
तवा पळून गेल्यावर काय होतंय तवा?
हां, म्हणजे आता तुला काय भीती वाटत शाळा तुझी कशी सुंदर आहे का?
नाही. सुंदर.
मैत्रिणी किती आहे त्या? 3. अरे वा, मैत्रिणी तुझं आणि मैत्रिणीचं जमतं का?
हाय का तवा सरांनी कॅपिटल ABCD काढायला सांगितलेली.
कॅपिटल ABCD काढाय सांगितली. हां.
तर आधीची लिहून दिलती, मग ती म्हणली ही तशी काढ तशी काढू आपण. मग आधीची काढून ती दिसलेली, मग आम्हाला मग ती बघून आम्ही काढायला लागलो.
होय. बर, म्हणजे आता तुला शाळेत बसायला काय हरकत बर.
नाही.
आणि आता उद्या सुट्टी आहे वाटतं. उद्या किती तारीख आहे?
उद्या सर निघते की सकाळ सकाळ.
24 तारीख आहे. उद्या सल जायची ना? सल कितवी कितवीला जायची सल?
आणि आमरीचा पण वर्ग नाही.
म्हणजे पहिली दुसरी नाही, तिसरी पासून सातवी पर्यंत. ओके, बर.
म्हणजे बारकी तुरवते ती की.
हां, मग ह्यावरती तुला तुला कसं वाटतंय? माझ्या सर्व शाळेतील पोरं पोरी सर्व चाललीत, मग तुला कसं वाटतंय? जाऊ वाटतंय का नको?
नाही, उगं तिथं दारू ती माणसं असते ती,
नाही. हां, दारुडी माणसं असते. हां, पुढं.
तर ती आपले त्यांना कळत सुद्धा नसते, ती नाचत जाते ती आणि बारक्या पोरांना त्यांना कळत सुद्धा नसतं.
हम्म.
उगा बारक्या पोरांच्या पायावर पाय देते ती.
हां हां. आणि महत्वाचं म्हणजे तुम्हाला फिरायला वावरायला तुम्ही लहान आहे का नाही? कुठं हरवचाल काय होचाल ह्याची भीती असती फार, आहे का नाही?
हा,
आणि आता कसं झालंय, घरागणी दोन वाहनं झालीत, आहे का नाही?
म्हणजे
गर्दी वाढल्यामुळं ॲक्सिडेंट होण्याची भरपूर भीती आहे, म्हणून तू गेली नाही, आहे का नाही? म्हणजे ही सुद्धा बघावं लागते. आणि महत्वाचं म्हणजे हा, किडनॅप बी करू शकतात.
म्हणजे किडनॅप करायची पण माणसं आहेत ती की.
त्याच्यामुळं जोपर्यंत तुम्हाला चांगलं
मोठं ऊस तर जायचंच नाही.
हां कळत नाही तोपर्यंत कुठंही जायचं.
नाही.
आणि महत्वाचं म्हणजे तुझं वर्ग शिक्षक कोण आहेत? मॅडम आहे का सर आहे?
सर.
त्यांचं नाव?
खांडेकर सर.
खांडेकर सर. बर, मग तुला सर हाणतेत का किंवा काय असं कावतेत का?
हाणत नाही ते इतकं, पण चुकलं का हाणत्यात.
हां हां, मग चुकल्या उघडच आहे ना, हाणायच पाहिजे.
हा, तवा येतच नसतं हाणल्यास.
हां, तुला आवडत्यात का?
नाही,
का आवडत नाहीत?
मला शिंदे सर आवडतात.
बर, असू द्या. शिंदे सर कितवीला आहेत?
पाचवीला.
बर बर, असू द्या. मग तुम्ही बी पाचवीला जाणार आहे. हा.
कधी तर आम्हाला शिकवायचं नाही तर.
हम्म. शाळेमध्ये तो किती वाजता जाती?
प्रार्थना असल्यावर, पण आज लवकर गेलती.
म्हणजे तुमची 10:30ला शाळा भरते आहे का नाही?
हम्म.
10:30 वाजता तू जाती शाळेला.
हम्म.
प्रार्थना कोणती कोणती असती?
मला नाही माहित.
बर, पहिलीला असल्यामुळं काय एवढं माहीत नाही, पण होईल माहीत. पण बसते का प्रार्थनेला?
बसते की.
तू गणवेश घालून जाते का?
जाते की.
आणि काय बोलायचंय का तुला?
नाही.
एवढंच.
हा.
मग ह्या सर्व मित्रांना आता एकदा.